कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सर्वप्रथम आपण सर्व पत्रकार मंडळीकडे आलात, त्यासाठी आपलं सर्वांचं खूप खूप आभार आणि स्वागत. आजची जी प्रेस कॉन्फरन्स आहे ही मी एकटीच घेते, कारण का आमचे सगळे उमेदवार कामात देखील आहेत आणि काय काम असलो आणि मला कोणालाही दबाव द्यायचा नाही, ना उमेदवारांना, कुठल्याही प्रकारच्या पदाधिकाऱ्यांना, आणि मला कोणाच्याही फसगत करून खोट्या सह्या घेऊन काहीही रेटायची गरज नाही असं मला वाटतं. मी काँग्रेस पक्षाची उत्तर रत्नागिरी जिल्ह्याची जिल्हाध्यक्ष आहे आणि ह्या नात्याने मी आज ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. आणि ही प्रेस कॉन्फरन्स कालची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्या अनुषंगाने ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. आमचे तालुका अध्यक्ष व नगर अध्यक्षाचे उमेदवार लियाकत शाह ह्यांनी काल काहीतरी बोललेले आहेत. सर्वप्रथम तर त्यांनी तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा हा त्यांनी कोणाला कुठे सुपूर्त केलेला आहे ह्याची मला काही माहिती नाही. परत नगराध्यक्ष पदासाठी आमचे जे काही उमेदवार ठरले हे मी त्यांना बरेच दिवस सांगत होते, फॉलोअप ठेवा सगळ्यांचा. तर ठीक आहे, त्यांनी नगराध्यक्ष पद जे आहे त्यांना लढवायचं होतं. त्यानंतर पंधरा उमेदवारांचे आम्ही फॉर्म देखील भरले. त्याच्यातले एक दीपक निवाते जे आहेत त्यांचं घरपट्टीची फक्त रिसीट होती आणि त्यांची अख्खी ब्रीफ नसल्यामुळे त्यांचा तो एक रिजेक्ट झाला. असे चौदा उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचे लियाकत शाह ह्यांचा फॉर्म पंधरा तारखेला ते म्हणाले काही की सगळ्या जणांनी फॉर्म भरलाय तर मला पण तो तातडीने भरायचा आहे. तेव्हा मी सकाळच्या वेळेला आंबडसच्या शनी मंदिर, मारुती मंदिर, त्यानंतर भैरीच्या देवळात वगैरे मी दोन नवीन पेनं घेतली, त्याची पूजा वगैरे केली. त्यानंतर मी ते ठेवले आणि मग ते म्हणाले काय की नाही आपल्याला फॉर्म भरायचाच आहे. तर तो ए बी फॉर्म वरती होता, तो मी आणून आणला. त्यानंतर पेनं मी आणायला गेले तेव्हा माझे वडील, बाकीचे पक्षाचे जे कार्यकर्ते होते, सुरेश कातकर होते आणि बाकीचे अजून काही मंडळी होती, अख्खं ऑफिस भरले होतं, टी डी पवार आणि ते पण होते लियाकतभाई. तेव्हा मी वरती पेन आणायला गेलेली असताना तो A B form T D पवारांनी भरायला सुरू केला, मी कागद ठेवलेला असताना. त्यानंतर मी आल्यानंतर सगळ्यात पहिलं मी ओरडले की म्हणजे तुम्ही असं कसं काय करू शकता, हा एक विषय झाला. पण तो फॉर्म व्यवस्थित भरला गेला होता, लियाकतभाईंचं नाव वगैरे ऑफिशियल पद्धतीत लिहिलेलं. त्यानंतर मी काय बोलले नाही, दलवाई साहेब तितक्यात पोचले कारण का फॉर्म भरायला जायचं होतं. आणि जेवढे आमचे चौदा उमेदवार जे होते, पंधरा उमेदवार होते, ह्या सगळ्यांचे जे डॉक्युमेंट्स आहेत हे आम्ही खूप व्यवस्थितपणे चेक केले होते. दीपक निवातेनं सतरा तारखेला अचानकपणे पंचेचाळीस मिनिटं बाकी असताना राहिलं, त्यामुळे त्यांचे ते डॉक्युमेंट्स मिसिंग राहिले. बाकी सगळ्यांचे कॉन्स्टंटली चेकिंग चाललेलं होतं. प्रांत ऑफिस असो, नगरपालिका असो, अजून पोलीस व्हेरिफिकेशन असो, या सगळ्याची दक्षता मी खूप डोळ्यात तेल टाकून ही मी घेत होते. लियाकत शाहनी त्यांचा फॉर्म जो होता हा देखील दाखवायला तयार नाही. ते म्हणे की नाही, माझा ॲडव्होकेट बघतोय, मी बघतोय, हे ते. आणि ठीक आहे, बाकीचे सगळे उमेदवार नवखे होते आणि मग मी म्हटलं जाऊ दे, तुम्ही तुमचं करताय तर ठीक आहे. असा मिळून तो फॉर्म त्यांनी, मी, दलवाई साहेबांनी, आम्ही लोकांनी पंधरा तारखेला हा सबमिट केला. त्यानंतर एक दिवस मध्ये गेला. त्यानंतर एस डी ऑफिसमधून मला सतरा तारखेला सकाळी फोन आला की मॅडम, तुमचे काय काय जे उमेदवार आहेत त्यांच्यापैकी लियाकत शाह ह्यांनी ह्यांच्या मुलांचं आणि त्यांचं क्राईम रिपोर्ट हा त्यांनी सबमिट केलेला नाही आणि असं त्यांचे काय पेपर्स मिसिंग आहेत. आणि बाकीच्या पण एक दोन उमेदवारांची नावं घेतली, निर्मला जाधवांचं घेतलं, अजून एक दोन कोण होते. तर मी त्या लोकांना सांगितलं की ते त्वरित सुपूर्त करा एस डी ऑफिसला. तर तो एक विषय झाला. तेव्हा मी लियाकत शाहना सकाळी लगेचच फोन केला. मला एस डी ऑफिसमधून आठ पंचावन्नला फोन आला. त्यानंतर मी लगेच त्यांना सांगितलं की आपण म्हणजे काय प्रॉब्लेम झालेला आहे आपल्या सगळ्या डॉक्युमेंट्समध्ये. तर ते म्हणाले काय की नाही, मुलांचं आणि हे शो नाही केलेलं आहे. तर तेवढे मी मॅन्युअल फॉर्म भरतो. तो मॅन्युअल फॉर्म ते भरायचं म्हटले तर मी म्हटलं तुम्हाला ए बी फॉर्म लागेल, मी एक मॅन्युअल पण भरतो, मी एक अपक्ष पण भरतो. म्हटलं ठीक आहे, मग जो मॅन्युअल भरताय त्याच्यासाठी तुम्हाला ए बी फॉर्म लागेल आणि तो ए बी फॉर्म माझ्याकडे येऊन घेऊन जा, नाही तर तुम्ही असाल तिकडे मी तुम्हाला येऊन देते. कारण का दोन ए बी फॉर्म आम्हाला पक्षाकडनं प्रोव्हाइड केलेले होते. तर त्यानंतर ते म्हणाले काही की हो हो येतो, नाही तर म्हणाले नाही तशी तर काही गरज लागणार नाही. मी म्हटलं इन जनरल कुठलीही ट्रू कॉपी निवडणुकीसाठी जी लागते ती आणि जी पहिली ब्रीफ जर ती जर बाद झाली तर ती अख्खी बाद होते, त्याच्यातला कुठलाच कागद म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तरी ग्राह्य धरला जात नाही अजून अद्यापि तरी माझ्या माहितीप्रमाणे. बाकीचं काय नवीन तरतूद आल्या असेल तर त्याची मला काही माहिती नाही. तर ते काही येऊन घेऊन गेलेले नाही माझ्याकडनं. आणि जर बघायला गेलात तर जो त्यांनी ऑफलाईन फॉर्म जो भरलेला आहे त्याचा कुठेही रेकॉर्ड अजून मला सापडलेला नाही. हा पहिला मुद्दा. तर त्याच्यानंतर त्यांनी अपक्ष देखील फॉर्म भरला आणि त्यानंतर मला जरासं त्यांचं जे वागणूक, जर ते पक्षाचे म्हणजे जुने कार्यकर्ते आणि जबाबदार पदाधिकारी चिपळूणचे तालुका अध्यक्ष आहेत, तर त्यांनी हे सांगायला पाहिजे होतं, बरं ठीक आहे मॅडम, ए बी फॉर्म पण द्या माझ्या मॅन्युअल फॉर्मला, तो पण आपण भरू आणि आपण अपक्ष पण भरू. कारण का ठीक आहे, जे ते म्हणतात की मी खूप टार्गेटेड उमेदवारांपैकी एक आहे, तर ॲग्रीड ना, मी काय त्याच्यावर मी काय बोलतच नाही की असतील टार्गेटेड. तर त्या दृष्टीने तेव्हा मला जरा ते विचित्र वाटलं की त्यांनी दुसऱ्या याला जिल्हाध्यक्ष सांगतोय की बाबा तू एबी फॉर्म घेऊन जा, तू असशील तिकडे मी आणून देते तुला, तरी घेत नाही. हे मला थोडंसं संशयास्पद वाटलं. आणि सतरा तारखेला खूपच घाई गडबड होती आणि उमेदवार जे होते ते बरेचसे डॅमेज देखील झाले. जे अठ्ठावीस आम्ही काढलेले होते, काय काय लोकांना त्यांनीच एका भावाला सांगितलं तर मग दुसरा भाऊ नाराज झाला, त्याला मला चार दिवसापूर्वी ऑफर दिली होती, असं हे करून बरेचसे उमेदवार देखील डॅमेज झाले. तर त्या विषयावर काही जास्त काही भाष्य मला काही करायचं नाहीये, पण ठीक आहे जेवढे उमेदवार होते. त्यानंतर सुधीर shinde हे ना हे देखील म्हणाले काय की मला तुमच्याकडनंच फॉर्म भरायचा आहे, तर त्यांच्या मिसेससाठी अकरा नंबर वॉर्ड आणि ते देखील अकरा नंबर वॉर्डाला इच्छुक होते आणि बारा नंबर, तर त्यांनी तीन फॉर्म त्यांना दिले, पण त्यांना बारा नंबरचा एक दिला पागेवरचा, त्यांच्या मिसेसला अकरा नंबर राखीव महिला जो होता तो दिला आणि त्यांना नगराध्यक्ष पदाचे त्यांनी भरपूर अपक्ष फॉर्म हे भरून ठेवलेले होते. त्यामुळे मी असा डिसिजन घेतला की सुधीर shinde हे दोन अडीच तीन वर्षापूर्वी हे काँग्रेस पक्षामध्येच होते आणि ते उपनगराध्यक्ष देखील होते. तर एक जर काय प्रॉब्लेम झाला पक्षाचा, कारण का मी लियाकत शाह हे ज्या पद्धतीत बोलत होते की आपणच म्हणजे ते लढवायची, आपला क्लेम आहे, मी देखील तोच स्टँड आहे आणि तो स्टँड देखील आमचा ग्राह्य आहे की उबाठा लोकसभा, त्याच्यानंतर एन सी पी विधानसभा आणि त्याच्यानंतर हा क्लेम आमचा. तर ज्या लेवलला मी ही गोष्ट मी ती धरून बांधून हे केली, महाविकास आघाडी देखील केली आणि ह्या स्टँड्सवर राहिलो, तर त्या अनुषंगाने मला असं वाटलं की त्याला काउंटर करायला व्यवस्थित उमेदवार जर असतील तर ते सुधीर shinde असेल, कारण का हाताचा पंजा हा टिकला पाहिजे आणि सुधीर शिंदेना काँग्रेस ही नवीन नाही आणि काँग्रेसवाल्यांना सुधीर shinde नवीन नाही आणि प्लस जे इतर पक्षाचे देखील कॅन्डिडेट्स आहेत त्यांना एक काउंटर करण्यासाठी म्हणजे त्यांना सुधीर shinde हे व्यवस्थित कॅन्डिडेट आहेत, त्यांना एक तोडीस तोड फाईट देण्यासाठी असं मला वाटलं. त्यामुळे सुधीर शिंदेंना मी दुसरा ए बी फॉर्म दिला, त्याच्यावर पहिलं नाव सुधीर शिंदेंचं लिहिलं, दुसरं नाव लियाकत शाहचं लिहिलं आणि त्या पद्धतीत त्यांना तो फॉर्म मी हा भरायला दिला नगराध्यक्ष पदाचा, जेणेकरून जर काही तांत्रिक अडचणी जर झाल्या असत्या तर तो म्हणजे फॉर्म आहे तो कसा कुठे, कारण का मला एक मला डाऊटच आलेला होता की जर पहिला फॉर्म लियाकत शाहचा ए बी फॉर्म लावलेला जर बाद झाला तर दुसरा फॉर्म स्टँड नाही होणार आणि ते अपक्ष उमेदवार हे होतील. ह्या गोष्टीचा मला अंदाज सतरा तारखेला हा येऊन गेलेला होता. काय पत्रकार मित्रांनी माझी मस्करी देखील केली की मॅडम पिशवीत काय घेऊन फिरताय, कारण का त्या दिवशी मी खूप टेन्शनमध्ये देखील होते आणि त्या पद्धतीत मी तो डिसिजन घेतला, कारण का पक्षाच्या दृष्टीने मला तो बरोबर वाटला. आणि त्यानंतर लियाकत शाहना ह्या गोष्टीचा फरक त्याच्यानंतर जेव्हा ते पडताळणी होती आणि आक्षेप घ्यायचा दिवस होता तेव्हा त्यांच्या ते लक्षात आलं की त्यांच्या हातातून बाजी गेलेली आहे. लियाकत शाहचा हा हेतू हा मला क्लिअर जेव्हा दिसला जेव्हा त्यांनी दुसरा ए बी फॉर्म माझ्याकडनं घेतला नाही आणि अपक्ष, आणि त्यांना कोणालाच माहिती नव्हतं, सुधीर शिंदेंनाच फक्त एकट्याला माहिती होतं की त्यांनी त्यांना मी नगराध्यक्षपदाचा फॉर्म देखील दिलेला आहे आणि त्यांच्या धाकट्या मुलाला माहिती होतं, कारण का तो त्यांचं हे होतं म्हणजे तर त्या सूचक, तर त्यामुळे त्याला माहिती होतं, बाकी कोणालाच हे माहिती नव्हतं. हे खूपच सिक्रेट ठेवलेलं होतं. आणि त्या दृष्टीने लियाकत शाहचं जे राजकारण चाललेलं होतं ते जर तुम्ही बघितलं तर ते खूप सर्वपक्षीय, अपक्ष असतील तरी ते सर्वपक्षीय असं राजकारण करतायत आत्ताच्या घडीला. ते सामाजिक सलोखा फक्त मुस्लिम फॅक्टर चालवून हा तो कुठे ना कुठे बिघडवायचा प्रयत्न करतायत. ते कम्प्लिटली भाजपची स्लीपिंग सेल असल्यासारखी कामं करतायत हे माझ्या लक्षात आलं. कारण का ते रमेश कदम जे आहेत माजी आमदार, त्यांच्यावर ते दहा वर्षापूर्वी त्यांनी काय केलं, नगरपालिकेमध्ये कसं काम नाही केलं ह्याच्यावर ते टीका करतायत. आणि जे इमिजिएट सुरेखा खेराडे मॅडम ज्या भाजपच्या नगराध्यक्ष होत्या ते त्यांच्याबद्दल काही बोलत नाहीत. त्यानंतर प्रशासन हे सुरू झालं नगरपालिकेमध्ये, त्याच्यामध्ये आपण बघताय की महा युतीची सरकार आहे, त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये देखील बी जे पी गव्हर्नमेंट आहे, N D A government rule करते, तर ते त्याच्यावर काहीच बोलत नाही, त्याच्यावर ते भाष्यच करत नाही. ते फक्त दहा वर्षापूर्वीचा इतिहास तो रेटतायत काँग्रेस गव्हर्नमेंटच्या वेळेला, एन सी पी गव्हर्नमेंटच्या वेळेला. तर मला असं वाटतं की त्यांचं प्लॅनिंगच हे होतं की म्हणजे आमचे पदाधिकारी जे होते ते ते मला आमच्या ज्या पदाधिकारी आहेत निर्मला जाधव ज्या आठ नंबर विभागातून आणि आमच्या तालुका अध्यक्ष आहेत त्या उभ्या आहेत, तर ते त्यांच्यासाठी पण ते म्हणत होते त्या सजून धजून आल्या, महिला घेऊन आल्या, ए बी फॉर्म घेऊन गेल्या. त्याच्यानंतर अजून एक महिला आली, म्हटलं मॅडम तुम्हाला कुठून द्यायचं, ते बोलले नाही ह्यांना पण आठ नंबर. म्हटलं निर्मला ताई आत्ताच गेली इथं फॉर्म घेऊन, तर त्यावेळी नाही नाही तिला पण सांगूया मागे गेलं. तर म्हटलं असं होणार नाही, जेवढे पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांना आम्ही दिलं. जिंकणं हारणं हे दुसरं आहे, लढाईत उतरल्याशिवाय तुम्ही जिंकू पण शकत नाही आणि हारू पण शकत नाही, हा निवडणुकीचा किंवा लढाईचा हा रूल आहे आणि काँग्रेस पक्ष हा इकडे जिवंत ठेवणं, लढवणं ह्या सगळ्या गोष्टी त्या दृष्टीने मी हा डिसिजन घेतला. आणि त्यानंतर मला त्यांच्या ह्या ज्या काय वाटचाली होत्या ह्या मला डाऊटफुल वाटल्या आणि त्यामुळे मी हा डिसिजन घेतला. ते खूप चुकीचं आहे. मला प्रदेशाध्यक्षांकडनं किंवा कशावरून कोणाचाही फोन वगैरे काही आलेला नाही अद्यापी आणि ते त्यांच्या मनचं काय बोलताय ते मला समजत नाहीये. जर सुधीर शेठ शिंदेना जर हा फॉर्म दिला नसता तर आता काँग्रेसच्या हाताचा पंजा हा नगर परिषदेच्या इलेक्शनला हा कुठे स्टँड झाला नसता आणि ह्याचं उत्तर मला खूप प्रामुख्याने द्यायला लागलं असतं आणि टार्गेटेड ह्या गोष्टी ऑपोजिशननी देखील केलं असतं. आमच्या पक्षाच्या वरिष्ठांनी पण विचारलं असतं की तुम्ही एवढ्या बोंबा मारताय, एवढं जर तुम्ही स्टँड ठेवताय तर तुम्हाला काहीच तुम्हाला मॅनेज करताना आलं नाही का? म्हणून मी हे डिसिजन घेतलं. कारण का विषय असा आहे की डिसिजन घ्यायला लागतं, कारण का कधीतरी काय असतं की आपल्या बरोबर असणारी लोकं हे आपल्याला पण ते बाहेरून आले होते, त्यांचा प्रवेश करून घेतला आणि त्यांना दिलं तिकीट. आणि मी माझ्या कुठल्याही प्रकारचे ही जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे ही मी बेअर करायला तयार आहे, माझ्या जबाबदारीवर आहे. पण मी दुसऱ्यांनी कोणी केलेली जी मिस्टेक आहे ती मी काय बेअर करायला तयार नव्हते. त्या दृष्टीने मी हा केला. लियाकत शाहच्या डोक्यामध्येच हे होतं की ते मुस्लिम वोट्स घ्यायचे, बी जे पी किंवा महायुतीला सपोर्ट करायचं, अननेसेसरी सामाजिक सलोखा बिघडवायचं आणि त्याच्यानंतर परत काँग्रेसचेच ते असल्यामुळे म्हणजे मग मग काँग्रेस पक्षाचे जे कोण नगरसेवक असतील ते त्यांना सपोर्ट करणार. ही जी त्यांची स्ट्रॅटर्जी आहे ती मी हटवून लावली, ती मी उडवून लावली त्या दृष्टीने. आणि ह्याच्यामध्ये ते जे रमेश कीर, कातकर ह्याचं त्याचं सगळ्यांची नावं घेतात, ह्याच्यामध्ये कोणाचा काही संबंध नाही. ह्याच्यामध्ये हा पुरेपूर हे जे मला जी वस्तुस्थिती दिसली आणि आता ही जी मी तुमच्या निदर्शनात आणलेली आहे हे एवढाच विषय आहे. त्यामुळे मी हे काय ते डिसिजन घेतलं आणि मला असं वाटतं हे डिसिजन चांगलं आहे. सुधीर shinde हे इलेक्शन जिंकतील, हारतील, बाकीचे हे करतील, पण मला काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार लढवणं गरजेचं आहे. कसं काय आपण फील्डवर आहोत ह्या सगळ्या गोष्टी मांडणं गरजेचं होतं, त्यामुळे मी हे डिसिजन घेतलं. आणि आता
जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही आता मगाशी बोलला की तो फक्त विषय बी फॉर्मचा विषय तुम्हाला माहिती होता, तालुकाध्यक्ष सांगणं कर्तव्य होतं असं लियाकत म्हणतात किंवा तो एबी फॉर्मचा विषय होता, तुम्ही आता मगाशी बोलला की तो फक्त तुम्हाला माहिती होता, असं का झालं?
नाही, तालुका अध्यक्षांचा विषय असा होता की मी तालुका अध्यक्षांना सांगितलं की तुम्ही दुसऱ्यांदा ए बी फॉर्म तुमचा जो मॅन्युअली भरलेला,
सुधीर शिंदेला ऐका मॅडम, सुधीर shinde जो बी फॉर्म दिला गेला होता त्यांनी कल्पना तालुक्यात दिली होती का?
त्यांची कल्पना पण तालुका अध्यक्षांचं सेकंड नंबरवर नाव ठेवलेलं होतं, कारण का मला माहिती होतं तालुका अध्यक्षांना ही गोष्ट सांगून शून्य उपयोग आहे, म्हणून मी त्यांना सांगणं काही गरजेचं समजलं नाही.
मॅडम एक सेकंड, तुमच्या दृष्टिकोनातून पहिला म्हणजे काँग्रेसच्या भूमिकेतून पहिलं नाव नगराध्यक्षपदासाठी लियाकत शहाचं होतं, हे तर बरोबर. आयत्या वेळी सुधीर शिंदेचं नाव दिलं तुम्ही, ओके. तर मला वाटलं की उलट सांगताय.
पण पण सर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ते का धरले म्हणजे ते का कन्सिडर झाले असते, कारण सुधीर शिंदेच्या फॉर्मवर लियाकत शाहचं नाव लिहिलेलं आहे म्हणून ते स्टँड झाले असते. हा तुम्ही विषय समजून घ्या.
सुधीर shinde मागे घेणार होते ना.
मग मॅडम प्रश्न असा उरतो की तुम्ही म्हणताय जर सुधीर shinde मागे घेतला असता तर तुम्ही लियाकत शहाचं दोन नंबरला नाव दिलं असतं, मग ते अधिकृत झाले असते. पण तुम्हाला संधी होती की ज्याला आपण उमेदवारी दिली तोच अधिकृत झाला असता.
आता सुधीर shinde हे पुण्याला गेलेत हे तुमच्याच सागर माध्यमातून कळलेलं होतं. सुधीर shinde यांचा फोन स्विच ऑफच होता आणि सुधीर shinde हे कुठे होते हे आपण सर्वांनी तेव्हा ते आपण शोधतच होतो, तर ते हजर झाले नाही, हा विषय होता.
मॅडम, जेव्हा जेव्हा पक्षाकडून नगराध्यक्ष किंवा नगरसेवक म्हणून आपण ज्यांना नियुक्त किंवा निवडतो त्यावेळेला तो जर फॉर्म भरल्यानंतर आपल्या जर कंट्रोलमध्ये नसेल तर तो पुढं आपल्या कंट्रोलमध्ये राहू शकतो.
साहेब, ते जे आहेत नगराध्यक्ष पदाचे, ते म्हणजे लियाकत शाह हे तालुका अध्यक्ष, त्यांच्या तालुका अध्यक्ष कमिटीमध्ये मी एक फक्त ते सावंत देसाई म्हणून आहेत, त्यांच्याशिवाय दुसरं कोणाला मी तालुका कमिटीमध्ये पण इतके वर्षात बघितलं नाही. ते शहर अध्यक्ष होते तेव्हा पण बघितलेलं नाही.
मी शहाचं म्हणत नाही की तुमचा नगराध्यक्षाचा उमेदवार किंवा दोघे जण आहेत रेसमध्ये हे तुम्हाला फक्त माहिती होतं. जेव्हा नगराध्यक्षाचा फॉर्म भरल्यानंतर सुधीर शेठ पुण्याला गेले,
दिवशी अधिकृतरित्या डिक्लेअर झाल्यानंतर ते गेले ना, त्यानंतर त्यांनी फोन स्विच ऑफ केले.
हो, पण तेच म्हणतोय, फोन स्विच ऑफ करणं म्हणजे काय?
सुधीर shinde मागे येणार होते ना, काय म्हणतात का ते मागे येत नाही?
पण ते अधिकृत उमेदवार डिक्लेअर झालेच होते ना, तेव्हा लियाकत शहाना कळलं की ते अधिकृत उमेदवार हाताच्या पंजाचे डिक्लेअर झाले आणि ते अपक्ष राहिलेले आहेत ते.
थोडक्यात म्हणजे लियाकत शहाच्या वागणुकीवरून तुम्हाला त्यांच्या संशय आला.
हो. हो,
म्हणून दुसरा प्लॅन तयार केला.
हो.
तुम्ही हा म्हणजे तुम्हाला वर्तणूक वागणूक
हो. कारण का लियाकत शहाची वागणूक लियाकत शहाची वागणूक एकंदरीत संशयीच होती, ते असून पण ते नसल्यासारखे वागत होते आणि सुधीर shinde फक्त बाहेरून येऊन त्यांना एंट्री आतमध्ये देऊन म्हणजे ते ठीक आहे, ते फाईट तरी करतील ह्याची मला गॅरंटी आहे, म्हणून हा डिसिजन घेतला.
मॅडम, तुम्ही असा आरोप करताय त्यांच्यावर की त्यांनी मुस्लिम पॅटर्न लावायचा प्रयत्न केला, भाजपच्या हातमिळवणी केली. प्रत्यक्ष जर तुम्ही काम जर त्यांचं
लोक आहेत साहेब, पण इव्हन जेव्हा ते काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचा फेस होता, तरी कॉन्स्टंटली जरी तुम्ही बघितलं तरी ते मुस्लिम समाजाबद्दल बोलणं किंवा बाकीचं विकासात्मक कामं जे बाबा मी नगराध्यक्ष झालो तर काय करायचं हे सोडून बाकीचे सगळे ते ऑन रेकॉर्ड आहे. हे मी काय माझ्या मनचं बोलत नाही, हे तुमच्याकडेच ऑन रेकॉर्ड आहे की ते असंच सगळी वायफळ गोष्टी त्या बोलत होते. विषय लक्षात आला. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा डाऊट काय येऊ नये हा पण विषय होतो ना सर.
बरं ठीक आहे, तो तुमचा पक्षांतर हे झाला शेवटी काय तुमचे तुम्ही काय कारवाई.
तुम्ही कुणाला द्यायचं
आता काल त्यांनी गंभीर जे सगळे आरोप केले याच्यावर पक्षाची भूमिका काय?
काय गंभीर आरोप केले?
तुमच्या संदर्भात तुम्ही षडयंत्र,
षडयंत्र
षडयंत्र वाटतं.
तुम्ही रमेश कदमावर तुमचं तुमचं त्यांचं संधान म्हणून तुम्ही मला हे केलं, सगळं केलं.
संधान संधान मतदान यंत्रणा.
म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आज छापून तुम्ही जर त्यांचं बघूनच तुम्ही प्रेस घेता तर तुम्हाला माहिती पाहिजे की त्यांनी काय काय बोललं.
बरोबर.
नाही, हे बघा, हे बघा विषय असा आहे की मी लियाकत शाहच्या किती सपोर्टमध्ये होते हे सगळ्या जणांनी खूप जवळून बघितलेलं होतं, बघितलेलं आहे.
तर त्या सगळ्या ह्याच्यावर तुम्ही
लियाकत शाहसाठी पार्लमेंटरी बोर्डमध्ये देखील भांडणारी मीच होती. साजिद सरगुरूसाठी किंवा कबीर कादरींचा पण विषय मार्गी लावा हे पण सांगणारी पार्लमेंटरी बोर्डमध्ये काँग्रेसच्या हे मीच होते. लियाकत शाहना सपोर्ट करणं आणि रमेश कदमांनी किंवा उबाठा गटांनी माणसं इकडे माझ्या घरात दारात म्हणजे चर्चेला पाठवून देखील मॅडम त्यांना भेटूच नका, वरतून खाली येऊच नका, ह्या गोष्टी मी लियाकत शाहच्या खूप ऐकल्या आणि मी त्या पद्धतीत वागले. पण नंतर शेवटच्या दिवशी माझा नाईलाज झाला की एवढ्या या माणसाला कॉपरेट करून हा शेवटी माझा बळीच देणार, मग त्यापेक्षा मी काहीतरी माझं डिसिजन घेणं हे गरजेचं होतं. आणि सुधीर शिंदेच्या डोक्यात ते फक्त अकरा आणि बारा नंबरचा फॉर्म हाच होता. जेव्हा त्यांनी ते डॉक्युमेंट्स काढले तेव्हा त्यांनी अपक्ष नगराध्यक्ष पदाचे त्यांचे दोन मला ते फॉर्म आढळले, तेव्हा मी ते बघितले आणि त्याला डॉक्युमेंट्स ठीक होते. त्याच्यानंतर मी फक्त त्या मुलाला सांगितलं या सगळ्यामध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस करून आण, हा विषय मी केला आणि त्याच्यानंतर तो दिला.
आता लियाकत शहानी तालुकाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे, पक्षीय सदस्यत्वाचा राजीनामा अजून काही तसं दिलेलं नाही, म्हणून म्हटलेलं की तांत्रिक त्यांना
मॅडम.
त्यांनी जर पक्षीय, हे बघा, त्यांनी जर तालुका अध्यक्ष पदाचा त्यांनी राजीनामा दिला, तो कुठे दिलेला आहे तो अजून माझ्या निदर्शनात नाही कुठे.
आरोप.
तसा प्रांतिक जे असतात अध्यक्ष, हे तालुका अध्यक्षांची आता नवीन काँग्रेसमध्ये ट्रेंड आलाय की ते त्यांची इंटरव्ह्यू घेतात आणि जर त्यांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला नसेल तर त्यांनी अपक्ष देखील उभं राहायला नको होतं. तरी मी त्यांना परवा लियाकत शहाना सांगितलं, लियाकत भाईला सांगितलं, लियाकत भाई सुधीर shinde जरी ते हे मिळालं, ते जरी येत नसतील तरी तुम्ही एक विषय लक्षात घ्या की तुम्ही तालुका अध्यक्ष आहात, तुम्ही कृपया अपक्ष फॉर्म हा मागे घ्या, आपण चांगलं काम करू, को-ऑप्शन वगैरे जास्तीत जास्त माणसं निवडून आणू, म्हणजे आपण जेवढे फ्री राहू आपण लोकांना निवडून आणू शकू. अजून कोण अपक्ष लोक असतील त्यांना देखील आपण या प्रोसेसमध्ये घेऊ, को-ऑप्शन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ही गोष्ट मी त्यांना बोललेली आहे, कारण का मला कुठल्याही प्रकारचं काय नगरपालिकेमध्ये बसण्यात इंटरेस्ट नाही, त्यामुळे मी त्यांना ही पण गोष्ट समजवली, तरी ते समजण्याच्या पलीकडे होते. पण मी त्यांना ही गोष्ट सांगितली की बाबा तुम्ही हे असं नका वागू, कारण काय हे तुम्हाला शोभत नाहीये.
मॅडम, आपल्या ज्या काँग्रेसच्या चिन्हावरती लढणारे जे काही उमेदवार आहेत ते काल त्यांच्या बरोबर होते तिथे, आता त्यांची भूमिका काय तुमच्यापर्यंत
पत्र दिले पत्र दिले, सह्यांचं पत्र.
हे बघा, त्यांनी सगळ्यांना बोलवलेलं होतं, काँग्रेस ते तालुका अध्यक्ष, त्यामुळे त्यांनी तालुका कार्यालयात सगळ्यांना बोलवलं. सगळेजण इकडे तिकडे प्रचारावरून गेले, कोण हिशोब देऊन आलेलं होतं, त्यामुळे ते सगळे गेले. तिकडे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आणि काय काय पत्रकार होते तर ते त्यांच्यासमोर उठून पळून पण जाऊ शकत नाहीत, विषय लक्षात आला. आणि त्यांनी त्यांच्या सगळ्यांच्या सह्या वगैरे घेतल्या, आधी सह्या घेतल्या, नंतर मग वरती कंटेंट लिहिला सह्या घेतल्यानंतर. तर त्यामुळे ते उमेदवार आहेत, ते उमेदवारांना उगाचच की तुम्ही हराल, तुमचं असं तुम्हाला सपोर्ट नाही करणार, हे असं अननेसेसरी डॅमेज मी कधी कोणाला डॅमेज करत नाही, मी अननेसेसरी कोणाला प्रेशर पॉलिटिक्स करत नाही. आज ही जी प्रेस कॉन्फरन्स पडे, मी आमच्या ग्रुपवर मी एक व्हॉइस नोट टाकलेला आहे की कृपया तो व्हॉइस नोट मी मला आठ म्हणजे ऐकायचं असेल तर ऐका होते. तर मी त्यांना सरळ स्पष्टपणे सांगितले की जी तुमची कामं आहे, जी स्ट्रॅटर्जिस्ट आले, झेंडे बिंडे घ्यायचे ते सगळे तुम्ही घेऊ शकता आणि प्रेस कॉन्फरन्स ही मी एकटी फेस करीन. जर कोण येऊ इच्छितात आणि बाजूला बसवायचं असेल तर त्यांनी यावं, नाहीतर ही प्रेस कॉन्फरन्स मी एकटीच घेणार. कारण का मला काय टेन्शन येत नाही, कारण काय जी सत्य परिस्थिती आहे ही मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि बाकीचं उगाच मला काय मारून मुटकून कोणाकडनं
मॅडम, शेवटचा प्रश्न, आता तुम्ही नगराध्यक्ष नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवताय, सुधीर shinde उमेदवार आहेत, आता तुमची भूमिका काय आहे नेमकी?
हे करायची गरज नाही.
काय लोकांसमोर तुम्ही कुठले मुद्दे घेऊन जाताय?
सांगणार
आणि जे उमेदवार नगरसेवक पदासाठी तुम्ही उभे केलेले आहेत ते आता तुमच्या बरोबर आहेत की लियाकत शाह?
ते ऑब्व्हियसली पक्षाच्या हाताच्या चिन्हाबरोबर आहेत.
माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे, लोकांसमोर जाताना तर कोणते मुद्दे घेऊन जाणार?
अजेंडा काय असेल?
साहेब, आता अजेंडा जो आहे म्हणजे विकासात्मक जी कामं आहेत Chiplunमधली, की म्हणजे आपण म्हणतो रोड वायडिंगचा विषय असेल, महिलांना म्हणजे आपण म्हणतो काय की त्यांचं सुरक्षा किंवा त्यांचं एक आपण म्हणतो म्हणजे डेव्हलपमेंट प्रोग्रॅम, त्याच्यानंतर बाकीचं ते आम्ही आमचा जाहीरनामा देखील रेडी केलेला आहे. तर त्या दृष्टीने ज्या काही मुद्दे असतील, मटन मार्केटचा विषय असेल, भाजी मार्केटचा विषय असेल, त्याच्यानंतर बाकी क्रीडा संकुल वगैरे एक मुरादपूर साईड वगैरे जी आहे जी खूप बऱ्यापैकी चांगली आहे तिकडे आपण काहीतरी करावं. बाकीचं जे डेव्हलपमेंटच्या दृष्टीने ज्या काही गोष्टी असतील, त्याच्यानंतर बऱ्याच खेडेगावामधून चिपळूणला यायला फारसा ॲक्सेस नाही आहे किंवा म्हणजे भरपूर पाच पाच किलोमीटर लोकांना चालत नाक्यावर यायला लागतं आणि मग ते चिपळूणमध्ये येऊ शकतात. तर बाकीचं जे काही शासनाशी वगैरे जे काही कॉर्डिनेशन आहे, अशा सगळ्या गोष्टी आमच्या डोक्यामध्ये आहेत.
जे नगरसेवक जे नगरसेवक लियाकत शाह बरोबर राहतील, जे तुमच्या बरोबर येणार नाहीत त्यांच्यावर काय कारवाई करणार?
ओके, ठीक आहे.
साहेब, जे नगरसेवक आहेत ते लोक, जे उमेदवार आहेत ते उमेदवार सगळे हाताच्या चिन्हाचे आहेत,
किंवा उमेदवार?
चिन्हावर आहे ते, ते काय ते काय करणार आहे?
चिन्हावर आहेत. चिन्हाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे आणि त्यामुळे रिझल्ट जेव्हा येतील तेव्हा ह्या गोष्टीवर आपण बघू.
निवडून आले तरी फायदा आणि.